नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला काय काय कामं करायची आहेत जेणेकरून आपल्या झाडावरती मग ती मोसंबी बाग असो की संत्रा बाग असो याच्यावरती सेटिंग जास्तीत जास्त भेटेल. वातावरणामध्ये जरी बदल झाला किंवा ढगाळ वातावरण जरी राहिलं तरी सुद्धा आपल्या झाडावरती जी फळं आहेत तर त्यांना काही परिणाम नाही झाला पाहिजे आणि आपल्या झाडावरती फळं जास्तीत जास्त तग धरून राहिली पाहिजे. याच्यासाठीच आपण आज ही चर्चा घेऊन आलेलो आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला बघूयात की आपला आजचा विषय काय आहे की मोसंबी किंवा संत्रा बाग वातावरणात झालेला बदल आणि फळगळ. मित्रांनो, सध्या बागेमध्ये किंवा संत्रा बागेमध्ये वाटाण्याच्या आकाराचे असो किंवा बोराच्या आकाराचे असो आम्हा फळगळलेले दिसत आहेत.
मोसंबी
भरपूर शेतकरी आपल्याला फोन करतायत, मेसेज करतायत की सर याच्यावरती आपण काय पर्याय काढू शकतो का जेणेकरून आपल्या झाडावरती जास्तीत जास्त फळ सेटिंग आपल्याला भेटायला पाहिजे. मित्रांनो, काही गोष्टी मी तुम्हाला पहिले पण सांगितल्या होत्या, त्या जर तुम्ही केल्या असतील तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा शंभर टक्के होणार. परंतु तुम्ही जर त्या केल्या नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि याच माध्यमातून तुम्ही जर केल्या असतील तर तुम्हाला या ढगाळ वातावरणामध्ये जास्तीत जास्त सेटिंग होण्यासाठी मदत होईल. परंतु जरी केल्या नसेल तर यापुढे तरी करून घ्या, जेणेकरून तुमच्या झाडावरची जी फळं आहेत तर ती आपल्याला जास्तीत जास्त टिकताना दिसतील आणि झाडावरची जी फळं आहेत तर ती जास्तीत जास्त स्पीडना मोठी होताना दिसतील, जेणेकरून ती गळण्याच्या माऱ्यातून निघून जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला सेटिंग जास्त भेटेल. मित्रांनो, त्या गोष्टी कोणत्या आहेत तर तुम्हाला आधी आपण बघूयात की गळ का होते, म्हणजे त्याच्यावरचा सोल्युशन आपण या ठिकाणी देऊ. मित्रांनो, गळ याच्यामुळे होते की ज्या वेळेला ढगाळ वातावरण तयार होतं, ढगाळ वातावरण तयार झाल्यानंतर जसं की वातावरणात क्लायमेट चेंज झाल्यानंतर झाडामधले सुद्धा प्रक्रिया बदलून जातात. म्हणजे जसंच वातावरण बदललं तसं आपल्याला सुद्धा आपण आजारी पडतो, सर्दी खोकला होतो, ताप येतो. तसंच अतिउष्णता, जे सारखं एकसारखं वातावरण चाललेलं असतं किंवा उन्हाळा चाललेला असतो तर त्याच्यामध्ये अचानक दमटपणा, अचानक सिरळ पडणे किंवा सावली पडणे आपण ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर अन्न प्रक्रियेला किंवा पानावर सूर्यप्रकाश जो पडणारा असतो तर त्याला बाधा निर्माण होते. त्याचबरोबर या ठिकाणी चयापचयाची क्रिया व्यवस्थित घडत नाही. जे कवळे फळं असतात झाडावरची तर त्यांना अतिउष्णतेचा झळा किंवा चटका बसतो आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरची फळं अचानक खाली गळायला सुरुवात होतात. तर याच्यासाठी आपल्याला झाडावरची जी फळं आहेत तर ती झटपट मोठी करणं गरजेचं आहे किंवा या माध्यमातून झाडावरची जी फळं आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त तग धरला पाहिजे आणि जे कमजोर झाड आहेत तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून एक वेळ ताकदवान झाडं तर दम धरू शकतात किंवा त्याच्यावरची फळं दम धरू शकतात, परंतु जी कमजोर झाडं आहेत तर त्याच्यावरची जी फळं आहेत तर ती शंभर टक्के खाली गळून पडणार नाहीत याची गॅरंटी नाही, कारण आपल्याला ह्या गोष्टी करणंही करणं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ढगाळ वातावरणामध्ये अचानक वातावरणामध्ये जर बदल झाला तर फळगळ होऊ शकते. दुसरी गोष्ट आहे आपलं तण व्यवस्थापन. आता या ठिकाणी तण व्यवस्थापन जर व्यवस्थित नसेल तर मित्रांनो त्याचा सुद्धा फटका कसा बसतो ते मी तुम्हाला सांगतो. आपण जर तण व्यवस्थापन केलेलं नसेल, झाडामधून जर हवा पास होत नसेल तर निश्चितच त्या बागेमध्ये गरमट तयार होतं. जसं आपण एखाद्या बंद रूममध्ये बसलेलो आहेत आणि त्या रूममध्ये फॅन चालू नाही तर आपल्याला उकाडणार, गरमणार, त्याच पद्धतीनं झाडांच्या सुद्धा काही क्रिया अशा घडतात जेणेकरून खालून पाणी दिलेलं असतं, वरून उन्हाचा चटका असतो आणि त्याचबरोबर जी येणारी हवा आहे ती स्पीडनं बागेमधून निघून जात नाही आणि त्या बागेमध्ये अतिउष्णता तयार होते. त्याच्यानंतर आपल्या झाडावरती वेगळे त्याचे परिणाम होतात आणि त्याच्यानंतर सुद्धा फळगळ शंभर टक्के होऊ शकते. मित्रांनो, तुमचं जर पाणी सलग वापसा परिस्थितीमध्ये नसलं किंवा आलटून पालटून जर नसलं तर शंभर टक्के पूर्ण रान ज्या वेळेला ओलं होतं आणि ज्या वेळेला सूर्याचे किरण जमिनीवर पडतात तर ती जी वल्ली माती असते ती सुद्धा गरम होते आणि त्याच्यानंतर मात्र आपल्या झाडाला शंभर टक्के त्याचा फटका बसू शकतो किंवा फळगळीला सुद्धा कारणीभूत होऊ शकतं. आणि पाणी जर व्यवस्थित किंवा वापसा परिस्थितीवर नसलं तरी सुद्धा त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. मित्रांनो, या ठिकाणी तिसरी गोष्ट आहे पा-, पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापनामध्ये विषय असा येतो, पाणी व्यवस्थापन करताना व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आपण शक्यतो होतोपर्यंत रात्री जर पाणी दिलं झाडांना तर फ्लड पाणी असेल तर रात्री द्या आणि ठिबकचं पाणी असेल तर दिवसा दिलं तर काय हरकत नाही. भारी जमिनीमध्ये दिवसा पाणी जर दिलं तर काय अडचण नाही, परंतु हलक्या जमिनीमध्ये जसं की जमीन तापलेली असते आणि त्याच्यानंतर फ्लड पाणी जर दिलं तर निश्चितच झाडांच्या मुळांना चटका बसतो आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली थोडीशी प्रमाणात का होत नाही पण फळगळ होण्याचे चान्सेस हे होऊ शकतात. मित्रांनो, त्याच्यासाठी दिवसा ड्रिपचं कार्य महत्त्वाचं आहे, जेणेकरून शांत पद्धतीनं पाणी जमिनीमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर कुठलीही इजा झाडाला होणार नाही. एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो ही, कारण तरी सुद्धा असा करण्याचा प्रयत्न नक्की करा. मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करू शकता. या ठिकाणी तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे मिलीबगचा वाढणारा प्रादुर्भाव. मित्रांनो, मिलीबग, जसं की मी तुम्हाला बोललो होतो की मिलीबग येणार, मिलीबग येणार ज्यावेळेस पस्तीस डिग्रीच्या पुढे तापमान जाईल त्याच्यानंतर मिलीबग आपल्या झाडावरती अटॅक करणार. तर तसेच काहीसं प्रमाण आता मिलीबगचं दिसायला लागलेलं आहे आणि तुम्ही जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये मिलीबगवरती काम केलं नाही तर निश्चितच याचा फटका आपल्याला बसू शकतो. जेणेकरून सुरुवातीच्या काळामध्ये जर पहिल्या प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपण काम केलं तर मिलीबग समूळ नाही असं पण आपण करू शकतो. परंतु एकदा मिलीबग जर आपल्या झाडावरती आला तर त्याला तीन ते चार फवारण्या केल्याशिवाय मिलीबग जात नाही. त्याच्यासाठी मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या स्टेजमध्ये मिलीबगला तुम्ही जर व्यवस्थितरित्या काम केलं तर निश्चितच आपला शंभर टक्के फायदा होणार. चला मित्रांनो, हे सर्व पाहताना आपण आपले झाडं किंवा फळं जास्तीत जास्त सेट कसे होतील आणि या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं काम करता येईल जेणेकरून आपण आपल्या झाडावरची सेटिंग ही वाढवू शकतो आणि ढगाळ वातावरण जरी असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त फळे कसे दम धरतील आणि आपली संत्रा असो किंवा मोसंबी बाग असो तर सेटिंग आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी मिळवायचे. मित्रांनो, चला स्प्रे कोणते घ्यायचे ते बघूया.
पहिलं स्प्रेचं माध्यम बघू, नंतर वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून आपण कशी सेटिंग वाढू हे पण तुम्हाला सांगतो. स्प्रे घेताना मी तुम्हाला जसं प्लॅनोफिक्स नॅनो युरिया सांगितलं होतं, तर त्या पद्धतीचा जर तुमचा या ठिकाणी स्प्रे जर झाला असेल तर तुम्हाला दुसरा स्प्रे आणि पहिला स्प्रे घेऊन जर तुमचे पंधरा दिवस गेले असतील तर निश्चितच दुसरा स्प्रे तुम्ही करू शकता. परंतु हा जर स्प्रे झालेला आहे आणि चार दोन दिवस झाले तरी सुद्धा ह्या स्प्रेचा तुम्हाला शंभर टक्के चांगल्यापैकी रिझल्ट भेटणार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर बोरॉन सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं. बोरॉन आता याचं प्रमाण जे आहे तर ते म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी प्लॅनोफिक्स आपल्याला घ्यायचं ते तीस एम एल, त्याचबरोबर नॅनो युरिया घ्यायचा आहे शंभर लिटर पाण्याला दोनशे एम एल आणि त्याचबरोबर आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे ते म्हणजे एक पॉईंट पंचवीस, म्हणजे आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम बोरॉन सुद्धा शंभर लिटर पाण्यासाठी घ्यायचंय. मित्रांनो, हा झाला पहिला स्प्रे. आपण दुसरा स्प्रेचा विचार करू. ज्या वेळेला तुमचा जर हा पहिला स्प्रे पूर्णतः तुम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत आणि ढगाळ वातावरण येत आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगली सेटिंग पाहिजे, तर आपण दुसरा कोणता स्प्रे घेऊ शकतो जेणेकरून आपल्या झाडावरती सेटिंग चांगल्यात चांगले आपल्याला भेटेल. मित्रांनो, दुसरा आहे तो म्हणजे आपल्याला याच्यामध्ये दोन तीन गोष्टी, आपली फळं कशी याच्यावर सुद्धा सर्व गोष्टी अवलंबून आहे. जेणेकरून तुमची जर फूट बागाची आधी झाली असेल त्याच्यानंतर आपली फळं लिंबाच्या आकाराची असेल तर निश्चितच आपण कोळीनाशकाचा स्प्रे या ठिकाणी घेऊ शकतो. परंतु तुमची जर फळं वाटाण्याच्या आकाराची किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज आहे तर आपल्याला हा स्प्रे घेणं गरजेचं आहे, जे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो स्प्रे घ्यायचा आहे तो म्हणजे या ठिकाणी आपलं दोन्ही कामं या ठिकाणी झाले पाहिजे, मिलीबगवर सुद्धा कंट्रोल बसला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्याला सेटिंग सुद्धा चांगली झाली पाहिजे. या ठिकाणी निमार्क, या ठिकाणी निमार्क दहा हजार पीपीएम, दहा हजार पीपीएम मधलं निमार्क आपल्याला घ्यायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी फिश ऑइलचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. फिश ऑइलच्या माध्यमातून आपल्याला फिश ऑइल आणि निमार्कच्या माध्यमातून मिलीबगवर आपण चांगला कंट्रोल मिळवू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला दुसरं जे घ्यायचंय ते म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूटन घ्यायचंय. मायक्रोन्यूटनचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बुरशीनाशकाचा सुद्धा वापर या ठिकाणी करायचा आहे. बुरशीनाशकाचा वापर का करायचा आहे मित्रांनो, याच्या मागचं कारण आहे की जे ढगाळ वातावरण होतं आणि ज्यावेळेस दमट वातावरण होत असतं, जमीन ओली असते, त्याच्यानंतर हानिकारक बुरशीचा उपद्रव वाढण्याची शक्यता असते आणि त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशकाचा सुद्धा या ठिकाणी कार्य शंभर टक्के गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक स्टिकरचा सुद्धा या ठिकाणी वापर करायचा आहे.
मित्रांनो, हे घेताना मात्र याचं प्रमाण घ्यायचं आहे निंबोळी दहा हजार पीपीएम मधलं एक एम एल प्रति लिटर, त्याचबरोबर फिश ऑइलचा वापर करताना दोन एम एल प्रति लिटर, त्याचबरोबर मायक्रोन्यूटनचा वापर करताना दोन ग्रॅम प्रति लिटर किंवा जर आपण लिक्विड फॉर्म्युलेशन मधलं घेतलं तर दोन एम एल ने सुद्धा घेऊ शकतो. आणि बुरशीनाशकाचा वापर करताना दीड ते दोन ग्रॅम या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक सुद्धा घ्यायचं आहे. आणि बुरशीनाशक घेताना एम पंचेचाळीस पासून सुरुवात करा, जेणेकरून आपल्याला नंतरच्या ज्या स्ट्रॉंग फवारण्या आहेत तर त्या भारी बुरशीनाशकाकडे आपल्याला जाता येईल. त्याच्यासाठी सुरुवातीला एम पंचेचाळीसचा जरी वापर केला तरी सुद्धा चालतंय. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्टिकर घ्यायचं सिलिकॉन बेस, जेणेकरून सिलिकॉन बेस स्टिकरच्या माध्यमातून आपल्या झाडावरती पूर्ण पानावरती जे औषध येतं ते व्यवस्थित पोहोचल आणि त्याच्यानंतर आपल्याला जास्त रिझल्ट या औषधाचे भेटणार. मित्रांनो, या ठिकाणी दुसरं जे आहे ते म्हणजे वॉटर सोलेबलच्या माध्यमातून आपल्याला काम या ठिकाणी कसं करता येईल. मित्रांनो, जसं की आपली फळं जे आहे ते वाटाण्याच्या आकाराची पुढची जर साईज असेल तर या ठिकाणी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर झाल्यानंतर आपण या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचा वापर, आता तुमची जर फळावस्था या ठिकाणी फळावस्था जर आपली जवळजवळ बोराच्या आकाराची असेल तर तुम्हाला कॅल्शियम नायट्रेटचा वापर करणं गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेट घेताना या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचा वापर आपल्याला फळ ज्या वेळेला बोराच्या आकाराचे होतात तर त्या वेळेला करायचा आहे. तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर आपल्याला वाटाण्याच्या पुढची गुंडी झाल्यास नंतर करायचा आहे. तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर करताना या ठिकाणी पाच ते सहा किलो प्रति एकर आणि या ठिकाणी जे आपल्याला घ्यायचे दुसरं कॅल्शियम नायट्रेटचं सुद्धा पाच ते सहा के जी प्रति एकर. मित्रांनो, यापेक्षा आपली सेटिंग जर खाली असेल तर आपल्याला या ठिकाणी युरियाचा वापर करणं गरजेचं आहे. जसं की वर्षातून किमान दीड किलो युरिया आपल्या मोसंबीच्या एका झाडाला लागतो किंवा संत्र्याच्या झाडाला लागतो. त्या आपल्या मोसंबी बाग असो, संत्रा बाग असो, त्याच्यामध्ये केलेला नसेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी युरियाचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. आणि युरियाचा वापर करताना मात्र आपल्याला जर तुम्ही मोकळा युरिया जर देणार असाल तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम प्रति झाडाला द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा युरिया देऊ शकता आणि त्याचं प्रमाण आहे दहा ते बारा किलो. म्हणजे आपण या ठिकाणी युरिया देताना जर मोकळा युरिया दिला तर प्रति झाड या ठिकाणी दोनशे ते दोनशे पन्नास ग्रॅम प्रति झाड, आणि जर तुम्ही जर ड्रिपच्या माध्यमातून दिला तर या ठिकाणी दहा ते बारा किलो युरिया प्रति एकरसाठी.
मित्रांनो, युरियाचा वापर आपल्या मोसंबी बाग असो की संत्रा बाग असो, जवळजवळ एका झाडाला दीड किलो युरियाची गरज असते आणि त्याच माध्यमातून जर तुम तुम्ही जर याआधी युरिया दिला नसेल तर निश्चितच युरियाच्या माध्यमातून आपली फळं जी आहेत तर ती झटपट मोठी होण्यासाठी मदत होते आणि त्याचमुळं आपल्याला या ठिकाणी युरिया घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी युरिया झाल्याच्या नंतर आपल्याला जशा स्टेज वाईजनुसार आपली जर फळं छोट्या आकाराची असतील, या आकाराची जर असेल तर आपल्याला सध्या परिस्थितीमध्ये दुसरं काहीही न देता या ठिकाणी युरियाचा वापर करा. ज्या वेळेला फळांचा आकार थोडासा मोठा होईल त्यावेळेला आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर मात्र आपल्याला या ठिकाणी अजून फळाचा आकार थोडासा मोठा झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा आहे आणि त्याचबरोबर आपली फळं ज्या वेळेला लिंबाच्या आकाराची होतील तर त्यावेळेला मात्र आपल्याला या ठिकाणी आपल्या झाडावरती कोळीनाशकाचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. आणि कोळीनाशकाचा स्प्रे कसा असणार आहे मी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. मित्रांनो, मंगू येऊ नये म्हणून काय करायचं, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी मिलीबगवर कसा कंट्रोल मिळवायचा आहे आणि इतर सर्व गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करू. धन्यवाद.